अभिजित, कसं सहन केलंस तू सगळं?
अगं नाही सहन होत केवढा. माझीच आहे मला सोडून जाईल, ते बी परत कवाच नाही येण्यासाठी. असं कवाच नव्हतं वाटलं ग केवढा.
मला माहिती आहे अभिजित, अरे आईशिवाय एक मिनिट सुद्धा राहत नव्हतास तू. तू पुढं कसं राहशील?
पुढचं माहित नाही केवढा, पण आता काय चाललंय का नाही कायच कळना बघ. तेव्हा शाळेत आल्यापासून जे आतापर्यंत वाटतंय की असं वाटतंय की हे समजा एक सपानच आहे, एक वाईट सपान. मला असं वाटतंय मला मधनच जागेल आणि कळेल की हे एक सपान आहे आणि पुन्हा समजा आधीसारखं होईल. आय मला आवाज देईल, आब्या आब्या पाणी तापलं, आंघोळ करून घे. होय केवढा, असंच आहे ना, हे हे सपानच आहे ना? तू तू इथं आली नाहीस ना? अगं हे सपानच आहे.
अभिजित.